मोठा होतो. भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात, म्हणतात भक्ता अरे आजपर्यंत तुझ्यासारखा मी पाहिला नाही रे भक्त, पाहिलाच नाही. तू तुझ्या अंगावरच्या वस्त्रांचा सुद्धा विचार केला नाहीस आणि एवढा मोठा प्रकाश त्या ठिकाणी या मंदिरामध्ये या शिवालयामध्ये करून टाकलास. माग, मी तुझ्यावरती प्रसन्न आहे, तू जे मागशील ते तुला द्यायला तयार आहे, काहीही माग. या गुणनिधीने म्हणावं, देवा काहीच नको, काय देणार आहेत? वडिलांनी घरातून हाकलून दिलं, मला पैसे पाहिजेत पण ते पैसे माझ्याकडे नाहीयेत, काय करायचं, काय फायदा? वडिलांची नुसती अंगठी चोरली तर वडिलांनी घराच्या बाहेर हाकलवून दिलं, काय मागू आता देवा मी तुम्हाला, काय मागू? तो गुणनिधी म्हणतो, माझे भोलेनाथ किती भोळे आहेत, एवढे भोळे एवढे भोळे, एवढा दुराचारी असणारा तो गुणनिधी वात सरकवली, दिव्याचा प्रकाश मोठा झाला, प्रसन्न होतात, मागतात, माग काय मागायचं? याला सोन्याची इच्छा होती, म्हणे अरे काय एका अंगठीसाठी मरमर करतो, जा तुला मी सुवर्णाचा धनाचा अधिपतीच बनवून टाकतो, तुला कुबेर पद देऊन टाकतो म्हणे. कुबेर पद देऊन टाकलं.